हॅलो, हाय, नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचा. तर बरे आहात ना? मी पण बरे आहे. तर आता दुपारचे वाजले आहे, 12 वाजलेले आहेत. तर आरोही आणि राम झोपलेला आहे. तर मी म्हणली चला आंबे तरी चिरून घेते. तर स्वच्छ पाण्याने आंबे धुवून घेतले आणि मिठाच्या पाण्याने लोणचं करण्यासाठी. तर कसं घरमालकी म्हणजे काकूंनी आंबे दिले होते, त्याच्या वावरात आंबे असल्यामुळे त्यांनी घरी पण लोणचं केलं आणि आम्हाला पण आंबे दिले. तर आरोहीचे पप्पा म्हणत होते की खुला नाही तर आंबेचं लोणचं करून देशील म्हणून. तर त्यांना आवडते आंब्याचं लोणचं, तर त्यांच्यासाठी मी करून राहिलेले आंब्याचं लोणचं. तर यांना आंब्याला चिरून घेते मी छानपैकी आणि अर्ध्या आंब्याचं करणार आहे खुला, म्हणजे आरणात नाहीतर बेसनामध्ये टाकायला बरं होते, आंबटपणा येते आरणामध्ये आणि बेसनामध्ये. तर मी आंबे चिरत होती तर कसं राम झोपूनच उठला. त्याचे कसं अर्ध्या तासाची झोप राहते, लवकरच झोपून उठते. तर तो आता शांत आहे तो, नाहीतर झोपून उठला तर तो रडायला सुरुवात करते. तर त्याच्या हातामध्ये दिली मी आंब्याची घुई आणि आंबे चिरून राहिली. तर तो शांत बसलेला आहे, बघून राहिला आहे काय करते माझी मम्मा म्हणून. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जसं माझं रोजचं रुटीन असते तसं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे आम्हाला, प्लीज सपोर्ट करत जा. तर इथे माझे आंबे चिरून झालेलेच आहेत, तर बघू शकता पूर्ण चिरलेले आहेत. म्हणजे 15-16 आंब्याचं लोणचं बनवत आहे. तर याच्यामध्ये मी लोणचं करण्यासाठी हळद आणि मीठ रात्रभरसाठी मी मिक्स करून ठेवणार आहे. आणि हे आरोही खोकलून राहिली आहे, तिला कसं खोकला आणि सर्दी झाली आहे आणि ताप पण आहे आज. तर ते झोपलेलीच आहे, उठायचीच आहे. तर राम बघून राहिला काही खास आहे म्हणून, खास नाही राम, ती मीठ असल्यामुळे तर त्याला वाटते की काही खास असले म्हणून खाऊन राहिलेलं आहे. कसं असं खाणार तर नाही, पण कसं बघत राहते काय आपण जर काही खात राहिला तर असं आहे.
मी लोणच्यासाठी हळद आणि मीठ मिक्स करून घेतलेली आहे आणि गंजामध्ये रात्रभरसाठी ठेवण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता इथे आता बनवणार आहे मी खुला आंब्याचा. तर याची म्हणजे हिरवे सोलं काढून घेणार आहे किसून. तर याचे सोलं काढून घेते आंब्याचे पूर्ण 7-8 आंब्यात त्याचे काढून घेते आणि चिरून घेते पावशीच्या साहाय्याने. तर इथे माझे आंबे चिरून झालेले आहेत सर्व आणि आरोहीची पण झोप झालेली आहे. ते उठलेले उठून बसलेले माझ्याजवळ आणि ती जी आंबे खातो म्हणून राहिली. कसं तिला खोकलाच्यामुळे तर आंबे पण नाही देऊ शकत ना, कारण की आंब्यामुळे आणखी खोकला होते. तर तिचे औषध पाजायचे राहिले खोकल्याचे आणि तापाचे. तिने मग अशी काही औषध पिली नाही, म्हणजे खोकल्याचे औषध पिली, तापाचे औषध काही पिली नाही तिनं. तर तिला आता ताप आलेला आहे, ताप नव्हता तर दुपारला, तर तिचे आता बघू शकता आंब्याचे खुला तयार केलेले आहेत, म्हणजे चिरून झालेले आहेत आंबे बारीक बारीक. तर म्हणजे बेसनमध्ये नाहीतर हो नको तळू, नाहीतर आरण, मेथीचा आरण किंवा कशाचा पण आरण, याच्यामध्ये भेंडीचा बी आरणामध्ये हे खुल्ला घेऊन आंबट घेऊन टाकायला खूप छान लागते, आंबट आंबट चव येते. हा पाहिजे पूर्ण पसारा ठेवला, पूर्ण फेकफाक करून ठेवला दोघे घाण. का लागून जाते, डोळ्याला लागून जाते. गुड्डनची तब्येत ठीक नाही तर गुड्डनला आता औषध पाजून देते. गुड्डन आता औषध पिऊन घ्या बाहेर बाहेर. आता याला उन्हामध्ये वारू टाकून देते. मग कसं आता मस्त ऊन निघलेली आहे, नाहीतर कधी कधी आबाळ पण राहते. वारू टाकून देते उन्हामध्ये, शांत राह बापू. पाय खोकल्याची पण आहे आणि तापाची पण आहे औषध पिवशी ना त्याची. तू गुडगल आहे ना, रडा नाही लागत, गोड आहे औषध प्या लागते. राम नाही पित औषध, आमची गुड्डन पिते औषध. गुड्डन आमची गुडगल आहे ना.
खोकला येते ना तर औषध प्यास लागते बापू. हा, घे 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 घे. फटणार दाबून टाका. क्रीम गिन राहते टाकल्या पिऊन घे. गुडगलच नाही मग, गुडगल नाही माहिती तर. नाक दाबून घ्यायचा. हाय गोड आहे ना? हो गोड आहे म्हणते. अजून नाक दाबते. थोडीशीच राहिली आता औषध. अजून माझ्यासाठी नाक नाक दाबते, नाक दाबते थोडीशी. खोकला बसते, खोकला बसते. हे गुड गर्ल. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे ना औषध पिली है ना राम? राम गुंडाला हसून राहिला. रामला पाहिजे का औषध? हे घे, पिऊन घे, पिऊन घे, पिऊन घे. नाही नाही पाहिजे. हाय गरमी, हाय बापरे गरमी होऊन राहिली का ते काही ना नाही दोघी म्हणून. तुला पाहिजे का राम औषध? पाहिजे औषध पाहिजे? एवढी गरमी होऊन राहिली खूपच या रूम मध्ये ते जास्तच गरमी होते. आरोहीले अगोदर रामले खोकला होता, रामचं थोडा बसलं बसलं नाही, त्याला कसं अचानकच खोकला येते. तर आरोहीची तब्येत ठीक नाही, तिला तापही आहे आणि सर्दी खोकला पण आहे. तर ते आणखी तापाची औषध तिला द्यायची राहिली, तिने तापाची औषध पिलीच नाही. पेशील नाही तू गुडगल आहे ना? हो तू गुडगल आहे, तुला प्यास लागेल. त्याच्यामध्ये पप्पा नाही का क्रीम बिस्किट टाकून दिलंय ते औषध मध्ये छान. हो ना राम? रामला माहिती आहे हो ना राम? हो म्हणते राम. पाहिजे का रामला औषध? देऊ? पेते औषध ते थोड्या वेळानं पाजून. आता राहिली तापाची औषध राहिली आता आरोहीची, म्हणजे राम आणि आरोहीची हे औषध म्हणजे डॉक्टरनं सांगितलं होतं की दोघांना पण चालते म्हणून हे औषध तापाचे पॅरासिटामॉल, तर हे देऊन देते. बघू शकते किती औषध पसरले आहेत आमच्या घरी, दोघांचे औषधीच आहेत मिक्स. तर हो नाही हे या ड्रॉपनं, हे या ड्रॉपनं पाजून ह्या लहान मुलांचं ड्रॉप आहे, तू यासाठी तू नाही ह्या ड्रॉप आपण याने झाकणं प्यायला लागते. हुशार आहे ना तू, ते गुडगल आहे. त्यानं नाही का काय करायला लागते सांगू, यानं नाही का हे करायला लागते, ते लस्सी राहते ना डेअरी मिल्क नाही का ते पप्पा आणते, मँगो ज्यूस, ज्यूस आणते ना पप्पा, त्यांना ते प्या लागते त्या स्ट्रॉबेरीने. हे स्ट्रॉबेरी या ना, हो तर यांना नाही का औषध या झाकणाने प्या लागते, तर कसा ताप बसून जाते लवकर. हो ना आराम, ताप बसते ना. तर आमचे गुड्डन गुडगल आहे, तर औषध पिते. पिऊन घे आणि पटणार दाबून घे. हा गो, टाळ्या वाजवा गुड्डनसाठी, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या. हा, राम बघा, रामला किती समजते. टाळ्या वाजवून राहिला आपल्या बहिणीसाठी. रामला औषध दिली तर राम बिलकुल नाही पित, त्याला पकडा लागते दोघं जण. आता तोंड फाडून राहिलं, खाली जागा नाही म्हणून. देऊ? आता खाली आहे म्हणून बरोबर तोंड फाडते. हा घे औषध आहे. नाही तर एवढे औषध आहे, तर हे इथं ठेवून देते. खोकल्याची आहे, आरोची आणि रामची तापाची आहे. तर रामला पण खोकला आहे हलका, त्याला अचानकच खोकला येऊन जाते. तर हे औषध ठेवून देते पूर्ण. एवढे सारे औषध. हा आराम कर म्हणते, झोपतही नाही. ते रे हमू ते औषध दे. एवढे सारे औषध जमा झाले. हा बघू शकतो एवढे सारे औषध हो ना. पाहिजे ना? हो झाकण ठेवते ना हे औषध एका साईडला पॅरासिटामॉल. बापू राम तसं नाही करायचं. हे ताईले मारायचं नाही, छान बस पांघरून देऊ. ये राम, ताईला झोपू दे. ताईचं अंग गरम आहे ना, झोपून जा. तुला झोप नाही लागत, तुझी झोप झाली आहे ना? ना राम, माझी झोप झाली आहे म्हणा, मला झोप नाही लागत है ना. मामाला पण नाही झोपू देत. शेव खाते का? शेव खाते? अरे तू खाते शेव? राम शेव? हा शेव. हा झोपून जा. हे घे राम शेव. आमच्या रामला शेव आवडते. फेकून राहिला पुन्हा. हे ना घे.
दे. वा वा, किती छान मुलगा फेकते. मग आता बिलकुल पप्पाला बिलकुल खाऊ नाही म्हणतो. रामला बिलकुल खाऊ नाही आता, फक्त आरोहीला खाऊ ना गुड्डनला. रामला बिलकुल खाऊ आणायचं नाही आता, तो काही खात नाही, नुसता फेकते. हा, आमची आरोही नाही फेकत. आपण उभी राहू का कूलर समोर? थंडी कसं वाटत आहे? हाय, छान वाटत आहे. छान वाटत राहील ना. झोपून जा मग गुड्डन. मी गुड्डन झोपते तिथं. पट्टी लावलेली तिच्या डोक्याला थंड पाण्याची. ओ का आभाळ जमला नाही का? ऊन आहे तरी आभाळ कुठं जमलाय? तर तिथे उन्हामध्ये मी टाकली आहे आंब्याच्या खुला मारून. हो ना? तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय करून दे. अरे बाय करून दे, बाय. ताप आहे माझ्या पिल्लूला. तू बाय करून दे मामा, बाय करून दे. नाही नाही, सर्दी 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 शमूला. हा जाऊ नागपूर दे, नागपूर. ठीक आहे, bye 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 bye. Bye करून दे ना राम, बाय. हो हो हो, बाय. पप्पी दे, करून दे. नाही ते गुड्डन देते पप्पी. राम तू कर बरं. राम राम बाय. हा हळू हळू कर आता. बाय कर, बाय. नाही तो नाही करत, जेव्हा त्याचा मूड राहिला तेव्हाच तो करतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.